नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. तर मित्रांनो, स्पेशल टॉपिक, स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे. वाटाणा पीक सातगाव पठाराची सध्याची परिस्थिती बघता रिमझिम पाऊस कंटिन्यू 2 दिवस झाला पडत आहे, पुढेही पडत राहील. तर वाटाणा पीक हे कमी दिवसाचं पीक असून एक कॅश क्रॉप म्हणजे हक्काचं नगदी पीक म्हणून समजलं जातं. तर मित्रांनो, वाटाणा पिकाला येणारे प्रॉब्लेम व त्याच्यावरती कुठला स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यावरती कसं सोल्युशन काढायचे, कुठली फवारणी त्याला योग्य राहील, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ शांततेत ऐका, व्यवस्थित समजून घ्या आणि त्याच्यावरती उपाययोजना ही योग्यच करा, तरच तुम्ही वाटाण्याचं हक्काचं पीक कॅश क्रॉप म्हणून पैसा कमवू शकता. तर मित्रांनो, वेळ न लावता येऊया आपल्या मुख्य विषयाकडे, वाटाणा पीक. मित्रांनो, वाटाणा पिकाचे दांडे म्हणूयात किंवा पांदी म्हणूयात, ती आतून पोकळ राहते. वाटाणा पिकाला शक्यतो दोनच आजार महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आजार म्हणजे काजळी म्हणा, कोजळी म्हणा, बुरशी म्हणा. आपल्या भाकरीला कशी बुरशी येते, काळी काळी बुरशी ते अशी वर, त्याप्रमाणे वाटाण्याच्या फांदीवरती, पापडीवरती काळी बुरशी येते, सफेद बुरशी येते. हे म्हणजे तो लोक त्याला काजळी म्हणतात, कोजळी म्हणतात. तुम्हाला जे तुमच्या भाषेमध्ये योग्य वाटेल ते तुम्ही त्याला म्हणता. आणि तो प्रॉब्लेम खूप मेजर आहे. याने काय होतं, झाडाचा अख्खा पिरियड, झाडाची अख्खी ग्रोथ, वाढ, अख्खं कार्य, अख्खी एनर्जी लागते ते रिकवर करायला. झाडाचं उत्पन्न खूप जवळपास अर्ध्याने घटतं. सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे, वाटाण्याला कीड, थोडाफार मावा, थोडं थोडा एक मायनर गोष्ट म्हणा, पण याच्या पॅरलल वाटाणे मानेत मोडतात, खाली गळ पडते, तिथं बुरशी लागते, डायरेक्ट वाटाणा वाळतो आणि वाटाण्याची वाढच होत नाही. हे दोन प्रॉब्लेम जर सोडले तर वाटाण्याला प्रॉब्लेम नाही आहे. सध्याची परिस्थिती बघता वाटाणे महिन्याचे झालेले आहेत, मिशीनवरती काहींचे वाटाणे आहेत, काही काहींचे पापडींवरती वाटाणे आहेत. पण रिमझिम पाऊस, सततचा पाऊस हा वाटाणा पिकाला हानिकारक आहे. वाटाण्याला वाढही नाही आहे, ग्रोथही नाही आहे आणि काळोखीही नाही आहे. या सगळ्या गोष्टींवरती एकदम रामबाण, स्वस्तात मस्त रिझल्टेबल ऑप्शन आणि फवारणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगतोय. तर मित्रांनो, वेळ न लावतोय आपल्या मुख्य विषयाकडे, वाटाण्याची फवारणी. मित्रांनो, वाटाणा फवारणीसाठी दोन कॉमिकल, दोन मॉलिक्यूल, दोन केमिकल लक्षात ठेवा. एक म्हणजे हेक्झाकोनाझोल, आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हटलं तरी काय हरकत नाही. त्याच्याबरोबर एक दीक्षा नावाचा कंटेंट आहे, प्रॉपिनेब म्हणजे अँट्राकॉलचा कंटेंट आहे. जबरदस्त फॉर्म्युला, जबरदस्त रिझल्ट आणि 100% रिझल्टची गॅरंटी. लक्षात घ्या मित्रांनो. फक्त हे कसं सांगतोय, कोजळी म्हणा, काजळी म्हणा, काळी बुरशी, सफेद बुरशी आणि जिच्यामुळे तुमचा वाटाण्याची मर होते आणि मानेमध्ये किंवा त्याच्या बुडापाशी तो वाटाणा वाळतो आणि सुकून जातो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कीटकनाशक. मित्रांनो, वाटाणा जर फुलावरती मिशाच्या पुढे गेला, पापडीवरती आला तर प्रोपेक्स सुपर हा कंटेंट वापरायचा नाही, म्हणजे तो गॅस तयार करणार, फुलांची गळ होते. त्यासाठी वापरायचे इमामेक्टिन. त्याच्यासोबत मित्रांनो घ्यायचे शुअरिटी म्हणजे पॅगासेस. एक नंबर कॉम्बिनेशन, स्वस्तात मस्त रिझल्ट. ठीक आहे. पापडी धरण्यासाठी, पापडीची साईज वाढण्यासाठी, पापडीची ग्रोथ वाढण्यासाठी पण एक फॉर्म्युला मित्रांनो. त्याच्या अगोदर आपलं पीक सेक्युअर करा फक्त मित्रांनो. आपल्याकडं हा कराओके म्हणून इचिबानचं प्रोडक्ट जबरदस्त आणि नाद रिझल्ट आहे मित्रांनो. एकदा अवश्य वापरा. आपल्या हक्काचं दुकान आहे आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. व मित्रांनो दीक्षा नावाचा प्रोडक्ट आहे, प्रॉपिनेब मित्रांनो 70% एक नंबर सुरेख रिझल्ट वाटाणा पिकावरती. मित्रांनो काजळी कोजळी बुरशी ह्या सगळ्या याच्यावरती रामबाण उपाय, 100% रिझल्ट. सध्याचं वातावरण पाहता मित्रांनो वाटाणा पीक सुरक्षित करायचे, रिझल्ट घ्यायचे, पैसे कमवायचेत व स्वस्तात मस्त औषधे घेऊन जायचेत. अवश्य भेट द्या. शेतकऱ्यांचं हक्काचं ठिकाण, शेतकऱ्यांचं आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्राला एकदा अवश्य भेट द्या. ॲड्रेस पुन्हा सांगतो, लक्षात घ्या मित्रांनो. आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी पहिला गाळा आहे मित्रांनो. अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास आपले वाटाण्याचे जेवढे शेतकरी ज्यांनी ज्यांनी वाटाणा लावला आहे, हतबल आहेत फवारणी घेऊन पैसे घालून, स्वस्तात मस्त रिझल्ट कसा भेटेल, कुठे भेटेल, एकदा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, नक्की पाठवा व रिझल्टची गॅरंटी. एकरी खर्च फक्त मित्रांनो 10 टाक्यांसाठी 800 ते 900, जास्तीत जास्त 1000मध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याच्यामध्ये वाढीचे संप्रेरक, खत या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्वॉल्व असून 100% रिझल्ट येईल. हे झाल्याच्या नंतर ना मित्रांनो काजळी 100%, कोजळी 100% घालवायची असेल तर आपला दुसरा फॉर्म्युला आहे, तोही तुम्हाला सांगेल. पण एकदा हा फॉर्म्युला वापरून आपलं पीक व्यवस्थित सुरक्षित करा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.